चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार हो. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल इथं सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं व्हिडिओस लाईक करावं आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवून व्हिडिओ जरूर शेअर करावं. आणि माझ्या मते सर्वजण लाईक करतात, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर सर्व कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल इथं सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि याचा पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं या ठिकाणी होणार परिणाम आणि जो परिणाम होणार याच्यामुळे पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय दर पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पंधरा जून नंतर सोयाबीनच्या दरात कसल्याही प्रकारचा बदल होणार नाही आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर वाढीसाठी कोणतीही अनुकूल घटना घडताना दिसणार नाही. म्हणजे जर तेजी यायची म्हटलं तर देशांतर्गत बाजारामध्ये घडामोडी घडणं गरजेचं आहे, त्याच्यानंतरच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ शकते या ठिकाणी तेजी. देशातील बाजारांचा विचार केला तर तुम्हाला सांगतो सध्या सोयाबीन भाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान आहे आणि सध्याच्या कंडिशनला बियाणासाठी सोयाबीनची मागणी वाढलेली आहे, परंतु उरलं सुरलं सोयाबीन विकल्या जात आहे म्हणून पुरवठा वाढलाय.
दोन्ही घटनांमध्ये आणि घटकांमध्ये पंधरा जून नंतर कमतरता येणार आहे. याच्यामुळं असं काही विलक्षण बदल सोयाबीनच्या दरात पंधरा जून नंतर दिसणार नाही. फक्त पन्नास शंभरची तेजी अथवा मंदी आली म्हणजे चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान पंधरा जून नंतर सोयाबीनचा बाजारभाव स्थिर राहिला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एकच सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनचा बाजारभाव हा काही भविष्यात खूप वाढणार नाही, म्हणून आपल्याला त्रेचाळीसशेची लेवल जर मिळत असेल तर इथं सोयाबीनची विक्री करा, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होईल शंभर टक्के फायदा. जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळू शकेल. तर कास्तकार बांधवांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्यामध्ये आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपण उत्तर घेतलं की पंधरा जूनपर्यंत देश पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. हा व्हिडिओ मला वाटते आपणास आवडलाय. व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, माझी शेतीच्या अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपणास मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून आभार.